Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी डी मार्टला गेले होते, तिथून काय काय आणले मी सगळं दाखवते तुम्हाला. डी मार्टला गेल्यावर तिथं काही मला व्हिडिओ काढता आला नाही, सॉरी बरं का. हे डबे आणलेत, हे तुम्हाला नंतर खोलून दाखवते. हे मुलग्यासाठी पिझ्झा रोट आणले आहे, त्याला आता करून घालायचं पिझ्झा रोट. हे बघा, दोन प्रकारचे पापड आणले आहेत. एकदा आण म्हणताना एवढं आणलं, एकदा आण म्हणताना एवढं आणलं. एक अर्धा किलो आणि एक 700 ग्रॅम असे दोन प्रकारचे पापड आणले आहेत. मॅगी, गुलाबजामुन, गोवर्धनचं गुलाबजामुन आहे. गेट बाय वन फ्री आहे हे. रवा आणला आहे कुरड्या घालण्यासाठी आहे 1 किलो, 2 किलो 300 ग्रॅम, 2 किलो 300 ग्रॅम रवा आहे. साबुदाणे आणले आहेत, अर्धा किलोच्या वर आहे शाबू. हे आपलं काय म्हणतात त्याला, power pocket, Godrej air freshener, air नाही ह्याचं बाथरूममध्ये अडकवायला. हे गुलाबजामुन बघा, गेट बाय वन असे दोन आहेत. परत गुड नाईट कॉईल आणला आहे, दिसतं का? मुगाची डाळ, अख्खा मूग थोडं बहुत होतं माझ्याकडं घरात, त्यामुळे मी जास्त काय आणलं नाही. मटकी, मसूर, पोहे, बिर्याणीसाठी तांदूळ आणला आहे 1 किलो. बिर्याणी मसाला आणला आहेच, तिला बिर्याणी मसाला, हा बिर्याणी मसाला सुहानाचा खूप छान टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा बिर्याणी मसाला. साखर आणला आहे 2 किलो, 2.5 किलो साखर आहे. मेयोनेज मुलग्याला आवडतो माझ्या, मेयोनेज आणला आहे. परत फास्ट कार्ड आणला आहे. हे तांदूळ, दावत राईसचे तांदूळ 50 नंबरचं खातं आम्ही, ते आणलं आहे. राहिलं डब्बा, तुम्हाला डब्बा 1 मिनिट काढून दाखवते. परत विम लिक्विड आहे. रिन साबण 6 आणले आहेत. कमी पडलं तर मी माझ्या दुकानातून घेऊन येते, त्यामुळे काही नाही. डव साबण आणलेला आहे. चहा पावडर, व्हील पावडर. हे झालं आपलं घरचं. हे तुम्हाला खोलून दाखवते मी. मी ऑलरेडी हे 6 आणले होते डीमार्टमधून. क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला क्वालिटी दाखवते. हे बघा क्वालिटी काय आहे. हे बघा, चांगलं आहे. मऊ, जास्त मऊ पण नाही, जास्त जाड पण नाही आहे. कशी वाटली क्वालिटी सांगा तुम्हाला. हे बघा, असे 3 डबे आणले आहेत. ऑलरेडी माझ्याकडे 6 डबे होते, आता परत मी 3 आणले आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.